ममता साथ है मान ने साथ है, मान ने साथ है इसका क्या होगा छोड़ा छोड़ा देखिए क्योंकि अपने अपने तो अपना अपना स्टेटों में कांग्रेस कांग्रेस से लड़ते रहे हम आदमी और कांग्रेस आपस में लड़ते हैं इसलिए थोड़ा सा प्रॉब्लम है और डिस्कस करके उसको ठीक कर दे

तर त्यामुळे ते फार कमीकडे फिरतात कमी येतात त्यामुळे सुधार्थ पाटील साहेब हे काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आहेत आणि आमचे सगळ्यांचे मार्गदर्शक आहेत त्यांचं मार्गदर्शन आम्ही आम्ही दोघे एकमेकांच्या संपर्कात असतो मी दिल्लीला जातो त्यावेळेस भेटतो दिल्लीला भेटतात दे, एआयसीसी मध्ये पण येतो असं महाराष्ट्र है राजू गांधी साहब के साथ में जो काम किए नेता है आपके कांग्रेस के या हमारे विलासराव जी के साथ में भी उनकी कमी महसूस होती है स्टेज पे या उनको साइडलाइन किया जाता है ऐसा सुनाई दे रहा है सबने आ गया हो। और जैसे शिवसेना से ना से कोई आया है बीजेपी से कोई है वो लोग ज्यादा दिखते हैं आपका ओपिनियन बताइए देखिए ज्ञानेश्वर जी महाराष्ट्र के सबसे बड़े नेता थे हमारे प्रिय मित्र थे और उनके साथ जो लोग काम किए हैं वो बिल्कुल कांग्रेस आगे आगे रहे और रहेंगे इसी को कांग्रेस किनारे करने के लिए हबीबी प्रयास नहीं कोई ऐसा है तो बिल्कुल डॉक्टर सबको लेके चले तो प्रोग्राम अपनाया है किसी को भी कांग्रेस के आदर्शों में जो लोग विश्वास प्रकट करते हैं आदर्शों में लेके आगे चाहते हैं सबको लेके सबको प्राथमिकता देके किसी को भी नहीं ले जाए प्रकाश अंबेडकर साथ में रहेंगे उनसे मैंने खुद बात की है और आने वाले दिनों में जैसा बैठक होंगे

डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या ह्याच्यामध्ये आपल्याला सगळ्यांना माहिती संविधान समिती तयार करण्यात आली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मुंबईचे आमचे लक्षात त्यांचा राजीनामा घेऊन डॉक्टर बाबासाहेब जेव्हा निघून आले त्यावेळेस त्यांना त्या स्पेक्षा देतात आणि मग त्या संविधान समितीमधून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर काँग्रेससाठी किती महत्वाचे याचा आम्हाला खूप सारखे उदाहरण अनेक तर देता येण्याची गरज नाही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ही काँग्रेससाठी महत्वाचं महत्वाचा महत्वाचं महत्व व्यक्तिमत्व आहे आणि त्याच्यामुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जे काँग्रेस विचाराच्या अखेरीचा विषय होऊ शकत नाही शाहू पुणे आंबेडकर विचारधारा जी आहे ती विचारधाराच काँग्रेसची विचारधारा त्याच्यामुळे बाबासाहेब आंबेडकर आणि काँग्रेस ही विचारधारा वेगळी होऊ शकत नाही त्यामुळे ही जी काही निर्माण करण्याचा प्रयत्न केला जातो तो फक्त राजकीय होती राजकीय के उद्देशाने केला जातो आज जे लोक सत्तेत आहेत त्यांनी तर देशच जाणार देशच संपवला बाबासाहेब आंबेडकरांचं संविधानिक व्यवस्था संपवली लोकशाही संपवली आणि त्याच्यामुळे बाबासाहेब आंबेडकरांच्या अन्वयाचा विषय तुम्ही त्यामुळे आता बाबासाहेबांच्या अन्वयाला सुद्धा कळत आहे की चुकीचं झालेलं आहे आणि काँग्रेसच एक असा पक्ष या देशामध्ये की तो संविधानात म्हणजे लोकशाहीला जोपासून ठेवू शकतो ही क्षमता असलेला काँग्रेस पक्षच आहे त्यामुळे ही जी काही भूमिका कालपर्यंत अनेक लोक मांडत होती ती आता या भूमिकेला लोकांना आता थो थो तो गैरसमज जो पसरला गेला निघालेला आहे काँग्रेसच पक्ष आमचा जवळचा आहे महाराष्ट्रातील आम्ही अठ्ठेचाळीस ही जागा आघाडी म्हणून करतोय आमची भूमिका काँग्रेसची एकदम स्पष्ट आहे की कोणाला जागा कोणाला किती द्यायच्या वगैरे हा आमचा आघाडीचा प्रश्न नाहीये

आणि जे जे काही विचार घडवतात सगळ्यांना घेऊन चालू आणि अठ्ठेचाळीस जागा जिंकणं हे आमचा संकल्प आहे त्यामुळे कुठल्या पक्षाला किती जागा जातात हा आमच्यासाठी प्रश्न नाही आणि बीजेपी मुक्त महाराष्ट्र कसा करता येईल ही भूमिका काँग्रेस पक्षाची आहे संजय राऊतांना मान्य आहे तुम्ही आता सगळ्यांची नाव घेतली शिवसेना घेतलं नाही संजय राऊतांना मान्य आहे का आघाडी म्हटलं तर आहे का

आणि मी परवा पण पर बोलतो की मराठा आणि ओबीसी आरक्षणामध्ये कोणाची फसवणूक केली ते सरकारने स्वस्त केलं पाहिजे एकीकडे सांगायचं ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लावून द्यायचा नाही एकीकडे आम्ही मराठ्यांना आरक्षण मिळवतो असं सांगितलं परवा जो अध्यादेश सरकारने काढला आणि ऐतिहासिक निर्णय घेतला असं ते सांगतात मग अजित पवार आणि फडणवीस त्या ऐतिहासिक नेत्यामध्ये का सामील झाले आपण सवाल आम्ही विचारला कुठल्या समाजाला या लोकांनी बसवलं कारण की महाराष्ट्रातले जे प्रश्न मूळ आहे त्या मूळ प्रश्नाला फाटा या पद्धतीचं मुद्दाम वातावरण निर्माण करून महाराष्ट्राच्या एकात्मतेला शाहू आखंड विचारसरणीला संपवण्याचं बाप बीजेपी करते आहे बीजेपी सोबत असलेले पक्ष करतात राज्याची तिजोरी लुटण्याचं काम हे करतात आपलं पाहायला मिळालं असेल की काल डेप्युटी सीएम फडणवीसांनी सीएम त्याची वेळ हे काढलेलं आहे तुम्ही महाराष्ट्रामध्ये या सगळ्या व्यवस्थेमध्ये किती गरजू लोकांना पैसे मिळतात माहितीच्या अधिकार माहिती घ्या मिळण्याच्या टाळूवरच लोणे खाण्याचं काम जनतेच्या धर्माचा पैसा जो सरकारच्या तिजोरीमध्ये जमा होतो तो पैसा लोक करतात लोकांना मदत मिळत नाही यांच्या भगत आरोग्याच्या नावाने गरीब माणसाला पैसे मिळाले पाहिजे त्यांना नाही पण यांच्या भगत बच्चांना पैसे मिळतात हे तुम्हाला त्याच्या माहितीच्या अधिकारातून प्राप्त होईल एक मुख्यमंत्र्यांचा कोश एक आता उपमुख्यमंत्र्यांचं पण दुसरा उपमुख्यमंत्री उघडेल किती लोकांना गरजू लोकांना मदत केलेली आहे हे तर सगळ्यांना जाहीर करावं लोक दवाखान्यात सरळ जातात आणि आढळून निघतात शासकीय दवाखान्यात दवाखान्याची व्यवस्था संपली खासगी दवाखान्यामध्ये लोट चाललेली आहे महाराष्ट्रामध्ये आरोग्याचे तीन तेरा वाजलेले आहेत म्हणून मी आपल्याला सांगतो निवडणुकीचे भाग आहेत तुम्हाला विषय काढण्या म्हणून सांगितलं की लुटारो सरकार भ्रष्टाचारी सरकार आणि शेतकऱ्यावर अन्याय करणारी आणि तरुणांवर त्यांचं आयुष्य बरोबर करणारी नोकऱ्यांच्या नावाने फसवलं जात आहे महाराष्ट्र अशा या सरकारला जनता बरबाद केल्याशिवाय आता शांत बसणार नाही अशी परिस्थिती लोकांमध्ये तीव्र सरकारच्या परिषद समिती नगरपालिका आणि महानगरपालिकेच्या निवडणुका या लोकांनी घेतल्या नाही तुम्ही मग प्रश्न विचारला जेवढ्या निवडणुका बाय इलेक्शन महाराष्ट्रात झाले काँग्रेस आघाडी पक्षाने जिंकली मग स्थानिक स्वराज्य संस्था असतील एम एसीच्या निवडणुका असतील किंवा बाय इलेक्शन असतील काँग्रेस पक्षाने जिंकले आघाडीने जिंकले म्हणून तुम्हाला सांगतो की महाराष्ट्रात वातावरण जे काही आज जाहिरातीच्या आधारावर जनतेच्या पैशाची लूट करून आपलीच पाठ आपण ठोपटणारं जे सरकार आहे देशात आणि केंद्रातलं हे सबोलेश्वर आता शांत तर तेच आम्ही सरकारला विचारतो मला हे मी आज त्याच्यामध्ये जाणार नाही आम्ही घेतलेली आहे उत्तर द्याव ना जनतेला विचारलं होतं देऊ शकणार काय चाललेलं त्यांनी सांगावं आम्ही प्रश्न विचारला विरोधकांच्या प्रश्नाचं उत्तर देण्याचं लोकशाहीमध्ये परंपरा आहे की नाही केंद्रातलं देत नसेल तर राज्यातलं तर दिलं पाहिजे ना प्रधानमंत्री कोणाच उत्तर देत नाही अजूनपर्यंत एक पत्रकाराशी सभा साधला नाही दहा वर्ष लोकशाही न मानणारी व्यवस्था आम्ही प्रश्न विचारला एक बघा आम्ही काय मारपीट करावं चक्काजाम करावा ही भूमिका आमची नाही आम्ही सरकारला प्रश्न विचारला की तुम्ही हा अध्यादेश काढलेला आहे तो कुठल्या आधारात काढलाय कसा काढलेला आहे कोणाची बसवून केली कारण त्यांनी दोघांनी सांगितलं की आम्ही ओबीसीचं आरक्षण ला हात लावणार नाही मग मराठी मराठा समाजाला त्यांनी आरक्षण दिलं असं तर कुठल्या आजारात कसं केलं ते तर सांगा तुम्हाला माहितीसाठी सांगतो मुंबई मध्ये हे सर्वेक्षण चालू आहे आज पेपरला हेडले नाही शाबासकी दिली सहा दिवसात सत्तावीस लाख लोकांचं सर्वेक्षण झालेलं आहे सहा दिवसात सत्तावीस लाख मला सांगा शाबाशी दिली पाहिजे ना या लोकांना असं पॉसिबल आहे का सहा दिवसात सत्तावीस लाख लोकांना सर्वेक्षण मुंबई शहरामध्ये केलेलं आहे घरात लोक राहतात का दिवस कामाला जातात का म्हणजे बंद घराचं केलं का सर्वेक्षण काय चालवलं अनेक पुरावे देता येईल मला सर्वेक्षण पेपरला काही पेपर आता काही पेपर छापत नाही तो मी भांडण पेपर वाचत होतो ते मग सुद्धा मग तुम्हाला सांगतोय की हे कसो कोणाची करताय आमचा प्रश्न तो आहे सरकार म्हणून उत्तर देणं त्यांचीच बाब मुळातच त्यांचं उत्तर द्यायचं लोकांच्या प्रश्नाचं विरोधी विरोधी पक्षाच्या लोकांचं दायित्व प्रश्नाचं उत्तर नाही द्यायचं विषय आम्ही प्रश्न विचारले अजून तुमच्या समोर विचारतोय सरकार माध्यमाच्या माध्यमातून सरकारला ऐकून जात असं मला वाटतं मुळातच मुळातच म्हणून जरंगी यांची फसवणूक करण्यात आल्या का मला जरंगे यांचा विषय नाहीये माझा मी समाजाची चर्चा करतोय एक व्यक्तीची गरज नाही मराठा समाजाला आरक्षण दोन हजार चौदा मध्ये नगर समाजाला आरक्षण देण्याचं दोन हजार चौदा मध्ये सांगितलं होतं खालचे सरकार मालचे सरकार त्या मनाला होती दहा वर्ष तुम्ही देऊ शकत नाही तो हो तर काय मुस्लिम सांगितलं इव्हिएम मुस्लिम आरक्षणाचा आमचे नेते राहुल गांधीजींनी जी काही भूमिका मांडली या भूमिकेमध्ये सेन्सेस हा महत्वाचा भाग आहे पण देशाचे प्रधानमंत्री सांगतात की गरीब आणि श्रीमंत आता देशामध्ये आरक्षण व्यवस्था संपवायची आपला हा विषय आपला महाराष्ट्रातला होता पण मुस्लिम आरक्षणाचा विषय काँग्रेसने केलेला होता नसिमबाई एवढेच मंत्री असताना कोर्टामध्ये झाला पण त्याचं मूळ कारण आहे सेन्सस करत नाही कुठला समाज आम्ही धर्माला आरक्षण देत नाही दे आम्ही समाजाला देतो त्या जातीला देतो जो समाज सामाजिक आर्थिक शैक्षणिक माग असेल बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाच्या आधारावर त्यांना मुख्य प्रवाहात आणणं ही सरकारची दायित्व होत आणि ते सेन्स हा त्याचा थर्मामीटर आहे आणि त्या आधारावर प्रधानमंत्री सांगतात की गरीब जात आहे आणि श्रीमंत जात आहे त्या देशामध्ये शंभर कोटीच्या वर गरीब लोक झालेली आहेत मग दहा हजार दहा हजार पाच हजार लोक आता श्रीमंत राहिले त्याचे बाबासाहेब आंबेडकरांनी ते नाही सांगितलं होतं की मुळवर लोकांना श्रीमंत करा आणि सगळ्यांना गरीब करा व्यवस्था संपवली त्या झाला वलांडी सहा वर्षाच्या मुलीवर अत्याचार झाला एफाय दिवस झालं आता आपण विरोधी पक्षात तर आपण तिथं प्रतिनिधी कोण जाणार आहेत का आपली बिलकुल जाणार तुम्हाला एक गोष्ट सांगतो महिला अत्याचार आपल्या वरडीमध्ये तर होतच आहे तुम्ही दिल्लीमध्ये आपण पाहिलं असेल की ज्या मुलींनी या देशासाठी सुवर्ण पदक कमवून आणलेलं होतं त्या मुलींची सुद्धा कशी खरपड केली होती त्यांचं काय अत्याचार झाला त्यांचा जो हातभार आहे भाजपचा त्यांनी त्यांचं शोषण केलंय असा आरोप त्यांच्यावर लावत असतो आणि देशाचे प्रधानमंत्री का चुक आहेत ना खाणे दोघा ना त्यामुळे आमचा प्रतिनिधी तिथं आहे आणि अशोक पाटील अशोक पाटील स्वतः जाऊन आले तिथं जो आम्ही तिथं मी स्वतः एसपी सोबत बोलतो आणि त्याच्यात माहिती घेऊन मी सरकारला आणि डीजी ला राज्याच्या त्याला आम्ही जॉब विचार काँग्रेस इच्छुक नाही असं एक काही चर्चा आहे म्हणजे काँग्रेस स्वतः जाऊन उमेदवार देण्यासाठी आपल्याला सांगत आहे अठेचाळीस जागा आम्ही लढतो मराठवाड्यातल्या जागेचा फॉर्म्युला कसा चार तीन एक झाला अठ्ठेचाळीस जागा सकाळी त्याच्यामुळे आता हा काही जागेचा फॉर्म्युला जो आहे तो तिकडे आहे मध्ये त्यांचं चालू आहे गोंधळ किती तिकडे गोंधळ तुम्हाला कळत नाहीये दुसरे भूकंप व्हायची वेळ आली आहे पण हे लोक सांगतात ना आमच्याकडे येणार आहे ते आहे तुम्हाला त्यांच्या भूकंपाचा अंदाज नाही संपर्क आहे प्रश्न काँग्रेसला महत्वाचे आहे महागाई महत्वाची आहे बेरोजगारी महत्वाची आहे शेतकऱ्यांचे प्रश्न महत्वाचे आहेत गरिबाचे प्रश्न महत्वाचे आहेत अन्नच्या विरोधात करण्याची भूमिका काँग्रेसची आहे त्यामुळे आम्हाला याचा आणून त्याचा असून चर्चा घेतल्यानं आम्हाला घ्यायच्या नाही

ही जी व्यक्ती स्वातंत्र्याची जी काही भूमिका मांडलेली का आहे प्रत्येकाला प्रत्येक व्यक्तीला या लोकशाही मध्ये व्यक्ती स्वातंत्र्य दिले व्यक्ती स्वातंत्र्यामध्ये मतदानाचा हा धर्मामिटा हा महत्वाचा आहे मला यांना मत मारायचं आहे माझं मत पुरात आले असं माझा अविश्वास होत असेल आणि मी त्याच्यावर जो ऑब्जेक्शन सातत्याने मांडत असेल तर निवडणूक आयोगाने राजीव गांधीजींनी निवडणूक आयोगाला स्वायत्ता दिली त्यांनी त्या ठिकाणी पारदर्शकता ठेवून जनमानसा निर्णय घेतला पाहिजे वाटत लोकांना की आमचं मत तिकडे जात आम्ही मारतो त्याला नाही जात असं वाटत आहे अनेक लोकांनी मांडले निवडणूक आयोगाने याच्यातला निर्णय घ्यावा आम्ही कोर्टात गेलेलो होतो म्हणजे सुप्रीम कोर्टाने काय सांगितलं की निवडणूक आयोगाने निर्णय घ्यावा आम्हाला तो निर्णय लक्षात असतो पण जनभावना ज्या असतील त्या जनभावनेचा आधार निवडणूक आयोगाने करावा केंद्र सरकारने के त्याच्यातली भूमिका घ्यावी लोकशाही कारण लोकशाहीची पाळ्यामुळे जी आहे चहा विकताना माणूस देशाचा प्रधानमंत्री होतो कशाच्या आधारात जाणार लोकशाहीची पाळ्यामुळे आपल्या देशामध्ये मजबूत आहे त्याच्यामुळे चहा विकतारा माणूस देशाचा प्रधानमंत्री नंतरचा प्रश्न आहे पण हा काय आपण शंका आहे

तो ये माहौल खराब करने की बात नहीं क्या पॉलिसी है आपकी कांग्रेस की प्रदेश की पॉलिसी क्या है नहीं कांग्रेस की पॉलिसी सर्वधर्म संभाव की हमेशा से रही है और आज भी वही पॉलिसी है कांग्रेस ने अपनी किसी भी पॉलिसी से कभी भी कोई समझौता नहीं किया है और कांग्रेस सर्वधर्म संभाव को मानने वाली पार्टी है और उसी के साथ चलने वाली पार्टी मुझे वहां से लोगों के फोन है और मैं वो विधायक हमारे रवि लंगेकर है उनसे हमने बात किया उन्हें बताया कि सिर्फ मैंने ये फोटो जो बैनर है मैंने नहीं लगाया कार्यकर्ताओं ने लगाया था क्योंकि लगा वो मूल मनसे से आया हुआ आ, वो है रवि लंगेकर वो मूल कांग्रेस का नहीं है तो उसके जो कार्यकर्ता के मंच से आए हुए इन ने वो काम किया था कांग्रेस के कार्यकर्ताओं ने नहीं किया था मैं वो मैं जस्टिफिकेशन और क्लियर बता रहा हूँ तो कोई छुपाने की बात नहीं बाद में तुरंत उनमें वो पूरे भूल उतारे और फिर वहां का जो इशू था वो खत्म तो हुआ <laughs> <laughs> राज्यामध्ये एका इंजिन वर चालत नाही तर राज्य सरकारनं काँग्रेस पक्षात देखील आपलं एक इंजिन असताना अशोक चव्हाण आणि बाळासाहेब आठवडे यांचं इंजिन लावलंय असं म्हणतात काँग्रेस एक आहे आमच्याकडे इंजिन वेगळे नाही आमचं एकच इंजिन काँग्रेसचं आहे